Beed शहरामध्ये मुक्ताई पालखीला दोन दिवस मुक्काम असतो. तर मुक्ताई पालखीसाठी बीडकर आपल्या परीने जेवढं करता येईल तेवढी सेवा करतात आणि त्याचाच एक भाग म्हणजे शिवसेनेचे तालुका प्रमुख संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनात आणि यांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी आरोग्य शिबिर होतंय. आपण पाहतोय सिव्हिलचे डॉक्टर्स आहेत या ठिकाणी. या ठिकाणी doctor Jadhav, Mrs Jadhav, doctor Jadhav आहेत. सर आपण
रमेश गुंजाळ.
अच्छा, आपण प्रायव्हेट
नाही, सिव्हिल हॉस्पिटल बीड.
डॉक्टर जाधव हे दाम्पत्य मात्र पहिल्यापासून म्हणजे त्यांचा तो उत्साह आहे, दरवर्षी ते मदत करतात. त्यांच्यावर एक दोनदा मदत करायला मी पण होतो. आपण काय काय देताय यांना?
आम्ही ह्यांना जनरली लूज मोशन, सर्दी खोकला वगैरे आहेत अशा त्या अ, पा- पायी चालण्यामुळे त्यांचे पाय वगैरे दुखतात, मल्टीव्हिटॅमिन वगैरे, कॅल्शियम, ओ आर एस वगैरे अशा प्रकारचे औषधे आम्ही देतोय.
आतापर्यंत किती किती लोकांनी, किती भाविक, किती वारकऱ्यांनी आपल्याकडे ट्रीटमेंट घेतल्या?
तपास जवळपास माझ्याकडे एकशे दहा भाविकांची नोंद आहे.
सर्वात जास्त चालण्यामुळे त्यांचे पाय दुखतायत, गुडघे दुखतायत आणि थोडेसे स्किन डिसीजचे पेशंट आम्हाला सापडतात. सर्दी खोकला नॉर्मल आहे.
जास्त करून पाय वगैरे दुखतात पेशंटचे आणि वातावरणाचा परिणाम म्हणून सर्दी खोकला पण आहे, त्याच्यासाठी पण औषध गोळ्या आहेत. खूप समाधान वाटतंय. दरवर्षी आम्ही दोघंही आमच्या मनापासून सेवा करतो.
आपल्या बरोबर काही वारकरी आहेत. तुम्ही वारकरी आहेत का? म्हणजे दिंडी बरोबर आहेत का? अच्छा, राहुल काय म्हणताय, हे सगळं बघून बरं वाटतंय का?
हो, चांगला वाटतं.
बीडचा अनुभव कसा आहे तुमचा?
कशाचा?
बीड बीड
बीडचं एकदम चांगला आहे, चांगली व्यवस्था आहे.
तुम्ही दोन दिवस असता बीड मध्ये?
हो.
मुक्काम, बाकी सगळी व्यवस्था?
हो, एकदम एक.
अच्छा, अंदाजे किती याला एक एक टप्पा असतो आपला?
अंदाजे पंधरा वीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर पर्यंत आहे.
बीडून पुढे कुठल्या गावाला?
बीडून पुढं आता पाली.
आपल्या बरोबर सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत, त्यांना पण आपण गुंजाळ सर, त्यांना पण आपण बोलून घेऊ.
हा, जे काही रुग्ण येत आहेत, वारकरी येत आहेत, त्यांच्यासाठी गुडघेदुखी, पाय चालून चालून त्यांच्या पायांना त्रास होते, कुणाला ताप, सर्दी, खोकला याविषयीचे सगळे औषध जिल्हा रुग्णालय बीड आणि आरोग्य विभाग जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने हा प्रोग्राम आयोजित.
अच्छा, झेडपी तर्फे आहे. मला एक विचारायचं सर, तुम्ही डॉक्टर म्हणून बोलू नका. डॉक्टर म्हणून बोलण्यापेक्षा एक वारकऱ्याची सेवा करताना जो आनंद होतो तो माणूस म्हणून व्यक्त करा.
हा, आमचं कुटुंबच वारकरी संप्रदायाचं आहे, तर ही सेवा म्हणजे ईश्वराची सेवा असं आम्ही समजतो.
हे पाहिजे होतं. आई, इथं ट्रीटमेंट वगैरे घेतली का? गोळ्या वगैरे घेतल्या काय?
हा, घेतले.
मिळाल्या का? डॉक्टर चांगले आहेत का?
चांगले.
बरं, बाकी हे हे नियोजन आणि हे प्रयोजन कधीपासून?
पाच दहा वर्षापासून.
कोण करतं हे सगळं?
संतोष तालुका अध्यक्ष.
अच्छा, आरोग्य व्यवस्थेबरोबर आणखीन काय करता?
जेवणाची सोय असते.
चहा पाणी सगळं करतो.
काय म्हणता, हे सगळं वातावरण बघून कसं वाटतंय?
एकदम व्यवस्थित वाटतंय, चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
कारण हा उपक्रम मी अनेक वर्षापासून बघतोय, मी याचा एक भाग होतो, पण आज मी पाहतोय इथं गव्हर्नमेंटचे पण लोक आलेले आहेत.
हम्म. हे शिबिर चालू आहे ना इथं, आरोग्य शिबिर. हे शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल दादाच्या मार्गदर्शनाखाली संतोष जाधव हे करते इथं.
अच्छा, या शिबिराचाच भाग म्हणजे आपले वारकरी पण.
आरोग्य शिबिर. वारकरी वारकरी.
संतोष जाधव साहेब नमस्कार. ही प्रेरणा नेमकी कुठून मिळाली आणि कशी मिळाली?
आमचे काही सामाजिक क्षेत्रातले काही डॉक्टर्स, काही वकील, आमचे जवळचे मित्र आहेत, हे वारंवार आम्हाला काही असे पालखी आले, काही कार्यक्रम असला की ते प्रोत्साहन द्यायचे किंवा आपण ह्या समाजाच्या खालच्या तळागाळातल्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, फुल नाही फुलाची पाकळी आपल्या वतीने आपण त्यांना मदत केली पाहिजे, म्हणून आम्ही गेली पंधरा वर्ष झालं हे कार्य करत आहोत आमच्या वतीने छोटे छोटे.
जनतेला काय संदेश द्यायचा तुम्हाला?
काय ना, आमचा एवढा संदेश द्यायचा आहे की सर्वांनी ह्या वारकरी जे आता पाचशे तीनशे तीनशे किलोमीटर पायी चालत जाते त्यांचा आदर्श घेऊन आपण आपला त्याग, आपला अहंकार सोडून कुठंतरी आपण एका एका शक्तीच्या पुढे विलीन झालं पाहिजे आणि आपण आपल्या वागणुकीमध्ये समता, बंधुता आणली पाहिजे.
आपण थोडंसं मध्ये जाऊया, मी कॅमेरामॅनला सांगतो थोडं मध्ये या. या ठिकाणी आपण पाहतोय वारकरी लोक सगळे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा सगळा उत्साह. दादा नमस्कार, कुठल्या गावचे?
मुक्ताईनगर.
बर, किती दिवस झाला प्रवास करताय?
पंधरा दिवस झाले सर.
पंधरा दिवस झाले. हा, थकल्यासारखं वगैरे वाटतंय का काही?
काही वाटत नाही आम्हाला.
क्या बात, क्या बात आहे. बरं, अंग वगैरे दुखणं असं काही होतंय थोडं?
काय काहीच नाही,
आतापर्यंत पूर्ण प्रवास मजेत झालाय.
मजेत, एकदम शांत आहे.
असा हम्पीचा एक इतिहास आहे, आपल्या पांडुरंगाचा हम्पीचा एक इतिहास आहे.
हो,
पांडुरंगाला हम्पीच्या एक राजाने घेऊन गेले होते.
राजाने नेऊन दिलं ते.
हा, मग त्यांना कोणी आणलं परत?
त्याला आपल्या त्यांचं नाव माहिती नाही मला.
पांडुरंगाचा इतिहास आहे. अं, हम्पीच्या राजाने ते पंढरपुरामधून घेऊन गेले होते. त्याच्यानंतर मात्र स्वतः परमेश्वराने त्या ठिकाणी चमत्कार केला आणि चमत्कार करून स्वतःच्या गळ्यातील माळ आपल्या एका भक्ताच्या गळ्यात दिली. आणि ज्यावेळेस त्या भक्ताला आंघोळ करताना पाहिलं गेलं त्यावेळेस असं कळलं की अरे या भक्ताने तर आपल्या विठ्ठलाची माळ चोरली. आणि हे सगळं असताना, या तुम्हाला बोलायचंय, हे सगळं असताना हे सगळं असताना मग त्या भक्ताला तुरुंगात टाकलं गेलं आणि पाहिलं तर तिथे एक चमत्कार झाला होता. आणि त्याच्यानंतर आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, वारकऱ्यांचं श्रद्धास्थान अं, पांडुरंग हे परत पंढरपूरला आले. आपण सेक्युरिटीचं काम करता?
हो.
किती वर्षापासून?
वीस वर्षापासून.
बर, दरवर्षी असतात?
हो, दरवर्षी.
मनातून?
मनातून.
थकत नाहीत?
नाही नाही नाही, अजिबात काहीच नाही अडचण, काहीच अडचण नाही, सर्व मजा आहे.
काही अडचणी येतात का? काहीच नाही, सगळं मजेत, लोक सगळे सहकार्य करतात.
हो सर, पूर्ण सहकार्य.
इथं लय भारी वाटत असेल.
हो.
दादा बोला.
श्री श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई की जय. एकोण म्हणजे तीस वर्ष आले माझे माझ्या वारी चालू आहे.
तीस वर्षापासून अविरत चालू आहे. चांगला देखावा तयार केला विठ्ठल रुक्माईचा. पाया पडतो. हा, काय नाव? अच्छा, तुझं नाव बेटा?
दीपाली सर.
आपण पाहतोय की माहोल, वातावरण बनवणं आणि त्या वातावरणामध्ये छोट्या लेकरांनी पण भाग घेणं ही मोठी गोष्ट आहे. ताई कुठल्या कुठल्या बीडच्या दर्शनाला आलात?
इथल्या हा, दर्शनाला आलो.
दर्शनाला आलात. दरवर्षी मुक्ताईची पालखी येते, किती समाधान वाटतं, काय वाटतं?
हो हो, समाधान वाटतं, आनंद वाटतो, आनंद आहे सगळा. पाय घड्या आनंद लुटते येते.
अच्छा, पांडुरंगाचरणी काय मागायचंय?
काय नाही, आपल्या सुख समाधान त्यांना भेट द्यावा पांडुरंगाने बस.
पांडुरंगाने सुख समाधान द्यावं, कारण वारकरी हा एक असा वर्ग आहे की त्यांना फार मोठी अपेक्षा नाहीये, फक्त पांडुरंगाचं दर्शन व्हावं बस, एवढं झालं तर भरपूर झालं.
हो. हा हा, त्यांच्या रूपी.
दर्शनाला आलात का? दर्शनाला आलात का? झालं का? तुम्ही दिंडी बरोबर आहेत का इथले? बर, कसं वाटतं हे सगळं वातावरण बघून? काय मागायचं पांडुरंगाला, काय मागायचं?
काय मागायचं आपले लेकरं बाळ सुखाचे, काय करायचं आपल्याला संपताच.
पंढरपूरला जाणं होतं का?
सात आठ वाऱ्या केल्या आता सावळ्या, पण इथं लेकाचे लेकरं सांभाळायला आले.
बर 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 बर, आता नाही होत.
आता कसं दहा लेकरं टाकू.
अगदी दिंडी बरोबर असता किती वर्षापासून
हा, पंचवीस झाले, सव्वीसावं वारी.
न चुकता
न चुकता दरवर्षी.
दरवर्षी? काही त्रास होत नाही ना?
काही काहीच त्रास नाही. दण दण चालायचं मस्त. सकाळी काकडा, संध्याकाळी कीर्तन.
बर
थकवा माऊली आपला पुरा रात्री काढून टाकते. सकाळी म्हणतात जण जण चाल, माऊली अशी म्हणते.
बर, पंढरपूरला गेल्यावर अपेक्षा काय नेमकं?
अपेक्षा पंढरपूरला जे बारा महिने झाले म्हणजे आ, इथं म्हणतो माझ्या दर्शनाला ये. हा, त्याची इथलाची आस लागते की ये दर्शन घे, अकरा महिने काम कर, बारा महिन्यात माझं एक महिना कमवय.
वा वा वा, म्हणजे वाटून घेतलेले अकरा महिने काम करायचं, सगळी सेवा करायची आणि एक महिना माझ्या विठ्ठलासाठी, माझ्या पांडुरंगासाठी द्यायचा.
आधी
तुम्ही पण दिंडीतच आहेत का?
वाघोड वाघोड झाला,
दिंडी दिंडीत
वाघोडचे.
वाघोड रावे.
तुम्ही किती वर्षापासून आहे?
दिंडीत पाचवं वर्ष आहे आता हे.
अच्छा, कसं वाटतंय मग?
हा, पाचव्या वर्षापासून दिंडीत मग असलं की घरी राहायला नाही, काहीच नाही.
घराची वगैरे चिंता वाटत नाही का? काय
घरचं काही आठवण येत नाही, काही नाही, काहीच नाही, इकडंच वाटत.
पाहतोय आपण निस्सीम भक्ती, निस्सीम भक्ती, पांडुरंगासाठी वाहून गेलेलं मन, वाहून घेतलेली इच्छा आणि त्याचं हे फळ, यांच्या चेहऱ्यावरचं समाधान जर आपण पाहिलं तर हे पक्क जाणवतं की फक्त माझ्यासाठी एकच पांडुरंग. माझ्यावर आणखीन एक जण आहेत, आओ इधर.
आप कहाँ से हैं?
मैं राजस्थान यू पी,
राजस्थान से. आप क्या काम करते हो?
यहाँ मेहंदी का काम करता हूँ मैं.
अच्छा, फिर आज तो मैं देख रहा हूँ आप भाग रहे हो, सबको मदद कर रहे हो.
हाँ से हाँ मदद करने के लिए आया तो एक, एक दिन के क्या है, जब इतनी दिन घुमाते हैं तो एक दिन तो नहीं है.
यहाँ पे आके पांडुरंग मालूम पड़ गया क्या?
हाँ क्या मालूम है ना मुझे, तेरह तेरह वर्ष हो गई मुझे इधर.
अच्छा अच्छा, क्या समाधान क्या लग रहा है?
हाँ अच्छा लग रहा है मुझे बहुत इधर.
हे पाहतोय आपण, म्हणजे महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेरचे एक स्वतःचं पोट भरण्यासाठी आलेले मेहंदी काढून ते पण आज पळापळ करताय आणि प्रत्येक वारकऱ्याला जेवढी होईल तेवढी मदत करताय. मी या सगळ्या लोकांचं कौतुक करतोय. सगळ्या लोकांचं कौतुक करणं जरुरी आहे, कारण यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान हे मात्र बघण्यासारखं आहे. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटीन, Beed.